नमस्कार मंडळी, welcome back. तर आज आपण उरलेला जो पालक आहे, अगदी थोडासा पालक उरलेला आहे, त्याचा वापर करून दोन वेगवेगळ्या healthy डिश तयार करणार आहोत. दोन्ही डिश तुम्हाला नक्की आवडतील, सो ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी पालक व्यवस्थित बॉईल करून घेतला आणि पाच मिनिटासाठी थंड पाण्यामध्ये ठेवला. त्यानंतर आपण तयार करणार आहोत बॅटर. तर त्या बॅटरसाठी आपल्याला काय काय लागणार आहे, तर सगळ्यात आधी बॉईल केलेला पालक आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकलेला आहे तीन चमचे रवा. बारीक किंवा जो जाडसर रवा आहे ते दोन्हीपैकी कोणताही रवा तुम्ही वापरला तरीसुद्धा चालेल. तीन चमचे रवा वापरलेला आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत दही. घरचं दही असेल तर दोन चमचेच वापरा, बाहेरचं दही असेल तर तीन चमचे वापरलं तरी चालेल, कारण घरचं जे दही असतं ते थोडंसं जास्त आंबट असतं. त्यानंतर मी याच्यामध्ये टाकणार आहे हिरवी मिरची आणि अद्रक. दोन हिरव्या मिरच्या मी वापरलेल्या आहेत. एक पूर्ण ग्लास भरून मी त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. कन्सिस्टन्सी आपल्याला एकदम पातळ हवी आहे, जसे आपण घावणे करतो त्याप्रमाणे. तर इथे ग्राइंड करून घेतलेलं आहे मी सगळं मिश्रण आणि त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अगदी पातळ कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे चवीपुरतं मीठ. तर हे एकच बॅटर वापरून मी दोन वेगवेगळ्या healthy डिश तयार करणार आहे. इथे मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि ते मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायचं.
छान हे बॅटर आपल्याला फेटून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला जे दोन्ही डिश आहेत त्या छान तयार होतील. तर सगळ्यात आधी आपण जी डिश तयार करणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला एक स्टीलचं भांडं लागणार आहे आणि त्या स्टीलच्या भांड्याला मी छानपैकी तेल लावून घेतलेलं आहे. इथे आपण ढोकळा तयार करत नाही आहोत, ही गोष्ट लक्षात घ्या, कारण ढोकळ्याला एवढं पातळ कन्सिस्टन्सी बिलकुल चालत नाही आणि त्यात सोडासुद्धा टाक
टाकावाच लागतो, त्याच्यामुळे ही थोडीशी काहीतरी वेगळी डिश आपण तयार करतोय. दुसरी जी डिश आपण तयार करतोय ती अगदी तांदळाच्या घावण्यांसारखी करतोय. म्हणजे तवा छानपैकी गरम करून घ्यायचा, त्याला थोडंसं ऑइल लावायचं आणि तांदळाचे घावणे ज्या पद्धतीने आपण तव्यावरती टाकून घेतो त्या पद्धतीनेच आपल्याला हे जे मिश्रण आहे ते तव्यावरती टाकून घ्यायचं. जसं की आपण नॉर्मल कोणताही म्हणजे नाचणीचा डोसा जरी केला तरी असाच तो टाकावा लागतो. ह्याच्यामुळे काय होतं, डोसा अगदी जाळीदार तयार होतो. हा डोसा तयार करताना थोडेसे पेशन्स ठेवावे लागतात, कारण जर तुम्ही पटकन काढायला गेला तर हा डोसा निघणार नाही, तुमचं बॅटर खराब होईल. त्याच्यामुळे थोडेसे पेशन्स ठेवून मीडियम गॅसवरती हा डोसा थोडासा ठेवून द्यायचा. इथे तुम्ही बघू शकता डोसा अगदी मस्त पातळ आणि जाळीदार तयार झाला आहे. मीडियम गॅसवरती तुम्ही ठेवून दिलात ना की तो आरामात निघतो, पटकन काढायला गेलो की तो खराब होतो. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी हलक्या हाताने आपण तो डोसा काढून घेणार आहोत आणि एकदम पातळ आणि कुरकुरीत आणि जाळीदार डोसा तयार झालेला आहे. काहीतरी वेगळी रेसिपी आहे आणि खायलासुद्धा छान वाटते आणि पालकसुद्धा खाल्ला जातो ह्याच्यामुळे. त्याच्यामुळे तुम्ही असा डोसा तयार करू शकता. तुम्ही बघू शकता एकदम जाळीदार डोसा तयार झालेला आहे. तुम्ही खोबऱ्याची चटणी किंवा चणा डाळ जी असते त्याची चटणी किंवा सॉस कशासोबतसुद्धा हा डोसा खाऊ शकता. तर तुम्ही बघू शकता खरंच खूप छान लागतो, कारण त्याच्यामध्ये मिरची आणि अद्रकचा जो फ्लेवर आहे त्याच्यामुळे टेस्ट खूप छान लागते. आता आपण दुसरा पदार्थ करणार आहोत. तर हा पदार्थ मी दुसऱ्या दिवशी केलेला आहे, कारण एका दिवशी दोन्ही पदार्थ म्हणजे कोण खाणार, त्याच्यामुळे हा पदार्थ मी ठेवून दिला आणि दुसऱ्या दिवशी हा करायला घेतला आहे. आणि तर इथे आपल्याला ढोकळा करण्याची जी कुकिंग प्रोसेस आहे ना तीच फॉलो करायची आहे. फक्त आपल्याला हा पदार्थ आहे ना जेली फॉर्ममध्ये पाहिजे म्हणून आपण बॅटर अगदी पातळ घेतलेला आहे. जर तुम्हाला ढोकळा प्रॉपर करायचा असेल तर तुम्ही जे बॅटर आहे ते थोडंसं थिक ठेवायचं आणि त्याच्यामध्ये टाकायचा खायचा सोडा, तर त्याचा ढोकळा तयार होऊ शकतो. पण इथे मी थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न केला. इथे तुम्ही बघू शकता एकदम जेलीसारखं ते तयार झालेलं आहे आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि पुढे काय करायचं ते मी तुम्हाला आता दाखवेनच. आणि खरंच खूप छान लागतं, वेगळं काहीतरी लागतं, टेस्ट पण मस्त लागते आणि खायचा सोडा वापरलेला नाही आहे त्याच्यामुळे ते healthy पण आहे आणि ऑइलसुद्धा खूप कमी लागतं ह्या पदार्थासाठी. तर इथे मी असे छोटे छोटे तुकडे त्याचे करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही लहान मुलांनासुद्धा हे देऊ शकता, म्हणजे असं जरी खायला दिलं तरी पण चांगलं आहे, कारण याच्यामध्ये सगळ्या चांगल्याच गोष्टी आहेत. तर आता मी थोडंसं तेल गरम करून घेते आहे. तेल गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकणार आहे खूप सारा कढीपत्ता, मला खूप आवडतो, त्याच्यामुळे प्रत्येक जो पदार्थ आहे त्याला एक फ्लेवर वेगळा येतो. त्यानंतर मी टाकलेली आहे याच्यामध्ये मोहरी, मोहरी छान तडतडून दिली. त्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे जिरं. जिरं टाकल्यानंतर तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही मसाला यूज करा. मी ते थोडीशी हळद टाकलेली आहे आणि थोडी रेड चिली पावडर मी ह्याच्यामध्ये यूज केलेली आहे आणि मी वापरलेले आहेत पांढरे तीळ, याच्यामुळे पदार्थ दिसायलासुद्धा छान दिसतो आणि तीळ खाल्लेसुद्धा जातात आणि थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यात तीळ तीळ खाल्लेले चांगलेच असतात. तर इथे आपण जे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत ते त्याच्यामध्ये हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हार्डली दोन ते तीन मिनटं फक्त मिक्स केलं तरी पण होतंय. खूप सारी कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकायची आवडत असेल तर. आणि ब्रेकफास्टसाठी सगळ्यात छान पदार्थ आहे हा. म्हणजे ढोकळा तर आपण नॉर्मली खातोच, पण हे असा वेगळा काहीतरी पदार्थ खरंच खूप छान लागतो आणि कोणालाही आवडेल. म्हणजे नवीन कोण तुमच्याकडे पाहुणे येणार असतील आणि तुम्हाला काहीतरी वेगळं करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आणि सेम बॅटर वापरून त्याची थिकनेस थोडीशी जाडसर ठेवून त्याच्यामध्ये सोडा टाकून तुम्ही ढोकळासुद्धा करू शकता आणि सेम बॅटर वापरून तुम्ही डोसासुद्धा तयार करू शकता. आणि सगळ्यात जास्त healthy पदार्थ आहे, म्हणजे तुम्ही तिन्हीही गोष्टी केल्या तरी त्या हेल्दीच आहेत. सो अशा पद्धतीने मी हा पालकचा काहीतरी वेगळा पदार्थ करण्याचा प्रयत्न केला. काय नाव द्यायचं हे मला कळत नाही आहे, तर तुम्हीच या पदार्थाला नाव द्या, पण खरंच healthy पदार्थ आहे आणि पोट पूर्ण भरून जातं ह्यानी, त्याच्यामुळे ब्रेकफास्ट किंवा लंचसाठी खूप छान पदार्थ आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बाय.